हॅलो एव्हरीवन, आज आपण बघणार आहोत कर्माविषयीच, कारण क्रियमान कर्म करत असतो आपण आणि ते जाऊन संचितमध्ये स्टोअर होत असतात आणि आपल्याला संचितमध्ये जेव्हा इंटेन्सिटी वाढते, त्याचं फळ बघून जेव्हा बाहेर येतं तर आपल्यासमोर एक परिस्थिती म्हणून उभी राहत असते आणि तेच एक प्रारब्ध बनून कर्म उभं राहते आपल्यासमोर. ठीक आहे. तर हे असं क्रियमान, संचित आणि प्रारब्ध कर्म. तर आपण जेव्हाही कुठल्या परिस्थितीला फेस करत असतो तर ते इम्पॅक्ट कुठून ना कुठून पास्ट लाईफमधून आलेले असतात किंवा एखाद्यांचं असं असतं की खूप मॅनिफेस्टेशन करत आहात तरी पण त्यांना रिझल्ट येत नाही आहे, तर ते पास्ट लाईफमधूनच काहीतरी असं स्टक एनर्जी होऊन असते की त्यांना रिझल्ट येत नाही. तर ते स्टक एनर्जी का होत आहे तर ते पास्ट लाईफमध्ये जाऊनच माहिती पडत असते. तर हे पास्ट लाईफ रिग्रेशन जेव्हा क- केल्या जाते त्यामध्ये सर्वच जे काही तुम्हाला क्वेश्चन पडत असतात तर त्याचे आन्सर तिथे मिळत असतात. तर एक दोन दिवसापूर्वी एका मुलीचं मी पी एल आर केलं, तर त्यामध्ये तिला पाण्याविषयी खूप भीती वाटायची. जे कुठे फिरायला गेलं, तलावाकिनारी, नदी किनारी किंवा कुठल्या बीचवर जरी गेलं तर तिला इतकी भीती वाटायची की हॅजिटेशन व्हायचं तिला. तर तिचं हे क्वेश्चन होतं की मला पाण्याविषयी इतकं भीती का मॅम? तर जेव्हा आणि तिचे रिलेशनशिपमध्ये काही ब्लॉकेजेस होते, म्हणजे इश्यू यायचे की अनबन व्हायचे दोघांमध्ये खूप रिलेशनमध्ये, तर ते जाऊन बघितलं गेलं. तर त्यामध्ये असं आढळलं की जेव्हा तिला पाण्याची भीती होती तर त्या पास्ट लाईफमध्ये तिला एका मित्राने तिला ढकललं होतं पाण्यामध्ये आणि तिचा त्या पाण्यात बुडून मृत्यू मृत्यू झाला होता. तर ते जे सोल होतं ते पॅटर्न तिने कॅरी केलं आणि इकडे जेव्हा ते काही जे काही कॅरी केलेलं होतं पॅटर्न, त्या पॅटर्नमुळे तिला खूप भीती वाटायची त्या पाण्याची, कारण पास्ट लाईफमध्ये ती पाण्यामध्ये बुडून मृत्यू तिचा झाला होता. जेव्हा बघितलं त्यानंतर ते जे सोलने तिथून पॅटर्न कॅरी केला होता त्या पॅटर्नला ब्रेक करण्यात आलं आणि हिलिंग देण्यात आली आणि ते रिलीज करण्यात आलं. त्यानंतर तिला चार ते पाच दिवसानंतर ती एका ठिकाणी परत फिरायला गेली आणि त्यानंतर तिची ती भीती जी होती ते जे सोल पॅटर्न कॅरी केलं होतं ते सोल पॅटर्न आम्ही ब्रेक केलं होतं. त्यानंतर तिला ती भीती निघून गेली. आणि जे रिलेशनशिपचं होतं तर ते जेव्हा ही तिकडे होती तेव्हा ही जेंट्स होती आणि आत्ताच्या प्रेझेंट लाईफमध्ये ती लेडीज आहे. पास्ट लाईफमध्ये ती जेंट्स होती आणि एका जेव्हा ती मुलीवर प्रेम करत होती तर ते जेव्हा खूप दोघांचं एकमेकांवर प्रेम असतं, पण एका छोट्याशा कारणावरून त्या दो दोघांनाही म्हणजेच एक आर्ग्युमेंट होतं छोटंसं आणि त्या कारणावरून ही जेंट्स असल्या कारणाने हिचा इगो हर्ट झाल्यामुळे ती ब्रेकअप करते आणि त्या काळी जेव्हा ती ही ब्रेकअप करून चालली येते तर ती मुलगी जी आहे ती खूप जास्त प्रेम करत असते आणि त्यावेळेस तिच्या आत्म्यातून जे काही तडतडात म्हणा किंवा एक प्रकारचं जे काही बोलणं होतं तिनं ते बोलण्यामुळे ते शब्द तिला लागले होते आणि तेच पॅटर्न जेव्हा ही त्या लाईफमध्ये त्यांचं जे कॉन्ट्रॅक्ट होतं ते पूर्ण झालं नव्हतं आणि सोल कॉन्ट्रॅक्ट घेऊन ते परत इकडे आले होते. ते सोल कॉन्ट्रॅक्ट काय आहे, एग्रीमेंट्स काय आहे, हे सर्व पास्ट लाईफमध्ये माहिती पडत असतं. तर जेव्हा ही सोल कॉन्ट्रॅक्ट घेऊन इकडे आले, तिकडे तर त्यांचं पूर्ण झालं नव्हतं, त्यांचं दोघांचं लग्न झालं नव्हतं आणि हे दोघं एकत्र न आले आणि यांचं ब्रेकअप होऊन ते अलग अलग झाले. पण यांच्या सोलमध्ये होतं की यांना सोल कॉन्ट्रॅक्ट केला होतं की ही मिळवणारच त्यांना, अशा पद्धतीने. आणि जेव्हा ह्या लाईफमध्ये आले तर आता ही लेडीज आहे आणि तो जेंट्स आहे, जिकडे की पास्ट लाईफमध्ये ही जेंट्स होती आणि ती जी मुलगी होती ती लेडीज होती. पण ह्याकडे काय झालं, तिचा जो बी एफ आहे तो ती तिकडच्या साईडची लेडीज होती आणि आता तो तिला मिळालेला आहे. तर आता आता सुद्धा तसेच यांचे ब्रेकअप होणे, पॅचअप होणे हे चालू असतं. तरी हे प्रश्न होतं की आमच्या पद्धतीने असं का होत नाही की आम्ही लग्नाच्या विषयापर्यंत येतो किंवा लग्न होत नाही किंवा आमच्यामध्ये छोट्या छोट्या कारणावरून खूप अनबन होते. जेव्हा बघितलं गेलं की इश्यूज काय आहे, तर ह्या लाईफमध्ये तिने जेंट्स असल्या कारणाने इगो हर्ट करून ब्रेकअप करून चालली गेली होती. तर आता सोल कॉन्ट्रॅक्ट घेऊन इकडे आले आहे आणि परत ती सोल जो होती तिचे आता बी एफ बनून आलेले आहेत. आणि आता दोघांमध्ये जेव्हा कॉर्ड कटिंग झाली, जे काही त्यांचं ॲग्रीमेंट्स होतं ते ब्रेक जे होतं ते तोडला गेलं आणि आता त्यांचं रिलेशन बेटर होत आहे आणि आता ते जाऊन दुसऱ्या तिसऱ्या महिन्यामध्ये लग्नसुद्धा करणार आहे. त्यांची दोन फॅमिली होत्या, म्हणजे सासरकडली आणि हिच्या माहेरकडली, तर दोन्हीकडून नकार होता यांच्या रिलेशनसाठी. पण जेव्हा पी एल आर केलं, हिलिंग देण्यात आली, कॉर्ड कटिंग वगैरे झाली आणि ज्यांचं एकमेकांना फॉरगिव्हनेस करण्यात आलं, तर त्यानंतर आता त्यांची फॅमिली, दोन्ही फॅमिली एकत्र येऊन जसं रीतिरिवाजाप्रमाणे फंक्शन होतात त्या पद्धतीने त्यांनी फंक्शन केलं आणि दोन्ही फॅमिली आता ॲक्सेप्ट केलं त्या रिश्त्याला, म्हणजेच ते जे काही नातं आहे दोघांचं त्या रिश्त्याला, नात्याला ॲक्सेप्ट केलं आणि आता त्यांचं पूर्ण लव आहे, पण त्यांचं अरेंज होणार आहे. आता लग्न जे आहे ते अरेंज पद्धतीने, लव विथ अरेंज म्हणतात त्या तशा पद्धतीने यांचं आता संपूर्ण विधीनुसार त्यांचं लग्न होणार आहे. तर हे कशामुळे शक्य झालं की तिला हे प्रश्न पडले आणि तिचं हे डिवाइन टायमिंग आला होतं की जेव्हा हे त्यांच्याच लाईफमध्ये जातं, ज्यांचं डिवा डिवाइन टाईम आला किंवा त्यांचे कर्म जे आहे ते हील होण्याला आले आहेत आणि ते आता परिपूर्णपणे Universe अलाईन आहे, अशाच लोकांच्या लाईफमध्ये ते पी एल आर जातं आणि त्यांचे जे काही क्वेश्चन आहेत जे प्रेझेंट लाईफमध्ये त्यांना खूप इरिट हो म्हणजेच त्यांना खूप फेस करावं लागत आहे त्यांना नात्यासाठी म्हणा, करिअरमध्ये असा, मनीमध्ये असणार, तर अशा पद्धतीने जेव्हा पास्ट लाईफ केल्या जाते तर त्यांचे सगळ्या प्रश्नांचे उत्तर हे पास्ट लाईफमधूनच मिळाल्या जाते. कारण तिथे जे काही असतं ते पास्ट लाईफमधूनच इकडे आपण आपला जो सोल आहे तो काही ना काही ग्रुप घेऊन येत असतं, पॅटर्न घेऊन येत असतं आणि त्याच आपले जे कर्म आहे त्यानुसार आपल्याला ते ते मिळत जात असतं. कारण आपण इथे प्रत्येक जणांना निवडून आणलेलो असतो. आपले आई-वडील आपणच निवडून आणलेलो असतो. आपले भाऊ बहीण कोण, आपली आई कोण, आपली मुलगी कोण, आपले पती कोण, हे सगळं काही प्री डिसायडेडमध्ये आपण स्वतः निवडतो आणि एक स्वतःच फॅमिली आपण स्वतः निवडतो आणि त्या याच्यानुसार येतो. कारण हे प्रारब्ध कर्म आहे की जे काही आहे ते आपण स्वतः तयार केलेलं आहे. आणि जेव्हा हे कधी माहिती होतं, जेव्हा पास्टमध्ये आपण बघतो तर हे सोल इकडे आलेले असतात. आणि अशा पद्धतीने आपण आता त्याचं हे होतं की लर्निंग काय घेतली मग त्यामधून, तर ते लाईफ लेसन होतं की तिकडे जे पूर्ण नाही करू शकले तर त्यांनी हे इथे पूर्ण करणार आहे. दोघं एकमेकांशी प्रेमाने वागणार आहेत. आणि जे काही तिचा मित्र आहे तो आता तिचा चुलत भाऊ आहे, तर त्याच्यासोबतचे सुद्धा रिलेशन हिचे खूप बिघडलेले होते. पण जेव्हा कॉर्ड कटिंग आणि हिलिंग देण्यात आली तर त्यांच्यासोबत सुद्धा चुलत भावासोबत तिचे नाते हे छान झाले. कारण तिकडे जे दोस्त म्हणून होतं ते इकडे आता हिचं चुलत भाऊ आहे. तर आता अशा पद्धतीने त्यांना हिलिंग दिल्यामुळे त्यांना ते रिझल्ट आलेले आहे आणि खूप अशा आनंदामध्ये आता ती मुलगी आहे. तर अशा पद्धतीने पास्ट लाईफ रिग्रेशन केल्या जातं. जर कुणाला मनी असेल, हेल्थ असेल, करिअर असेल, काहीही प्रॉब्लेम जर फेस करत असणार तर त्यांच्या लाईफमध्ये हा व्हिडिओ त्यांच्याचपर्यंत जाणार. ज्यांचे कर्म हील व्हायला आले, त्यांचा डिवाइन टायमिंग आलेला आहे आणि आता त्यांचे कर्म ते भोगून झालेले आहेत आणि ते जस्ट त्यांचा सक्सेसकडे वळण येत आहे. अशाच त्यांच्या लाईफमध्ये हे पी एल आर येतं, पास्ट लाईफ रिग्रेशन. आणि जेव्हा ते पास्ट लाईफ रिग्रेशन करतात आणि त्यांनी सक्सेसच्या वळणावर येतात, तर अशा पद्धतीने ते ब्लॉकेजेसला हील करत असतात आणि आपले कर्म हे हील करून करून करता करविता हे कोण आहेत? Universe आहे. तरी युनिवर्सच, कारण ह्या परमपिता परमेश्वराकडे आपण एक एक क्षणाचा डाटा असतो आणि तो डाटा म्हणजेच आपल्या सबकॉन्शियस माइंडमध्येच असतो. तर ह्या कारणाने सर्वच काही आपल्याला हील करून ते रिझल्ट येत असतात. तर ज्यांना कोणाला पी एल आर जर करायचं असेल तर त्यां त्र्याण्णव बावीस सतरा ब्याऐंशी झिरो चार ह्या नंबरवर तुम्हाला मॅसेज करायचा आहे की माझा हा हा प्रॉब्लेम आहे, तर याविषयी मला हिलिंग हवी आहे किंवा मला पी एल आर करायचं आहे. तर तुमची डिटेल माहिती घेण्यात येणार येणार. सर्वात अगोदर तुम्हाला तीन दिवसाचं मेडिटेशन देण्यात येणार. जेव्हा मेडिटेशन करता तेव्हा सबकॉन्शियस माइंडचं माइंडला प्रिपेअर प्रिपेअर केला जातं आणि जेव्हा तुमचं सबकॉन्शियस माइंड प्रिपेअर होते तेव्हा तुमच्यावर पी एल आर केल्या जातं. तेव्हा तुम्ही पास्ट लाईफ रिग्रेशनमध्ये जाता, म्हणजे पास्ट लाईफमध्ये जाता आणि तुमचे सगळे क्वेश्चन तिथे बघून तिथे हिलिंग दिल्या जाते आणि cord cutting, black box healing जे काही आहे ते सर्वच त्यामध्ये केलं करून तुमचं जे काही प्रॉब्लेम आहे त्याला हील केलं जातं. जर कुणाला करायचं असेल तर जरूर त्र्याण्णव बावीस सतरा ब्याऐंशी ह्या झिरो चार या नंबरवर तुम्हाला व्हॉट्सअप मॅसेज करायचा आहे, कॉल करायचा नाही आहे, कारण मी दिवसभर पी एल आरमध्ये बिझी असते, तर मी कॉल रिसीव्ह करत नाही. त्या कारणाने मला मॅसेज करायचा आहे. आणि पी एल आरची फीस तीन हजार रुपये आहे, पण नवीन वर्षामध्ये ज्यांना कोणाला करायचं आहे त्यांना आत्ता ऑफर आहे अडीच हजार रुपयाचं, तर त्यांनी नक्कीच बुक करा आणि आपलं सक्सेस निवडा आणि जे काही पास्ट लाईफमध्ये ब्रेक पॅटर्न घेऊन आलेला आहेत ते ब्रेक करा. तर thank you so much. ह्या पद्धतीने तुम्ही पी एल आर करून सक्सेस मिळवू शकता आणि कर्माला जे काही गॉड Universe आहे ते तुमचे हील करून देत असतं. करता करविता हे गॉडच आहेत, Universe आहेत. Okay, thank you so much. हा व्हिडिओ आवडला असेल व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि जास्तीत जास्त शेअर करून जर चॅनलवर नवीन असणार तर चॅनलला जरूर सबस्क्राईब करा. Thank you so much. God bless you. God bless you.